नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
गेला दसरा गेली दिवाळी हसू नाचूया हो. गेला दसरा गेली दिवाळी हसू नाचूया हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. आनंदाने सारे फिरती, गजबजलेल्या वाटा दिसती, दारोदारी दीप उजळती, अन रांगोळ्या अंगणी खुलती. देशकारणी दाही दिशांनी गंगा यशाची वाहो. देशकारणी दाही दिशांनी गंगा यशाची वाहो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. धनलक्ष्मीचे होता पूजन, शुभ लाभाचे करीती चिंतन, कुणी आनंदे करीती भोजन, फुटती फटाके होते रंजन. शंकरपाळी घ्या कडबोली लाडू करंजा खाओ. शंकरपाळी घ्या कडबोली लाडू करंजा खाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. ओवाळीताना तेज विलसते, बंधू भगिनीची माया दिसते, कष्ट उमलते अंतरी ठसते, भाऊबीजेची महती पटते. अशी भारती रीत जगती सर्वाभूती राहो. अशी भारती रीत जगती सर्वाभूती राहो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. गेला दसरा गेली दिवाळी हसू नाचूया हो. गेला दसरा गेली दिवाळी हसू नाचूया हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो.